सर्व गुरुबंधू आणि गुरुभगिनींना सांप्रदायिक श्री गुरुदेव. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये नरेंद्र माऊलीचे अतिशय सुंदर भजन ऐकूया. श्री गुरुदेव. अवघ्या जगाला विश्वशांतीचा महामंत्र तू दिला, नरेंद्र की जय जय बोला, नरेंद्र की जय जय बोला. तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा, मूळ मंत्र शिकविला, नरेंद्र की जय जय बोला, नरेंद्र की जय जय बोला, नरेंद्र की जय जय बोला, नरेंद्र की जय जय बोला. जगामध्ये थोर कीर्ती धर्माचार्य नरेंद्राची, धर्माचार्य नरेंद्राची. भक्तावरी ज्याची प्रीती जशी माय लेकराची, जशी माय लेकराची. संत महात्मा सांगू किती मी शब्द कमी त्याला, नरेंद्र की जय जय बोला, नरेंद्र की जय जय बोला. अवघ्या जगाला विश्वशांतीचा महामंत्र तू दिला, नरेंद्र की जय जय बोला, नरेंद्र की जय जय बोला, नरेंद्र की जय जय बोला, नरेंद्र की जय जय बोला. विश्वव्यापी मिळवून ख्याती धर्माचार्य जगद्गुरुची, धर्माचार्य जगद्गुरुची. असे गोडी अध्यात्माची कासधरी विज्ञानाची, कासधरी विज्ञानाची. या संताचा संगत याला पावन तो झाला, नरेंद्र की जय जय बोला, नरेंद्र की जय जय बोला. अवघ्या जगाला विश्वशांतीचा महामंत्र तू दिला, नरेंद्र की जय जय बोला, नरेंद्र की जय जय बोला, नरेंद्र की जय जय बोला, नरेंद्र की जय जय बोला. शिकवण या संताची ठेवा बांधून हृदयाशी, बांधून हृदयाशी. स्वप्नातही कधी कुणाचे तुम्ही चिंतू नका वाईट, चिंतू नका वाईट. दास दिलीप दंडवत करीतो थोर या संताला. नरेंद्र की जय जय बोला, नरेंद्र की जय जय बोला. अवघ्या जगाला विश्वशांतीचा महामंत्र तू दिला. नरेंद्र की जय जय बोला, नरेंद्र की जय जय बोला. तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा, मूळ मंत्र शिकविला. नरेंद्र की जय जय बोला, नरेंद्र की जय जय बोला, नरेंद्र की जय जय बोला, नरेंद्र की जय जय बोला. श्री गुरुदेव.